आपण जर महाविकास आघाडीची सुपारी घेऊन समाजाची दिशा तर मराठा समाज तुमची मालकी नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे हॅलो हा बोला नमस्कार विनोद पोखरकर बोलतोय मराठा क्रांती मोर्चा मधून बोला ना बोला तुमची एक क्लिप ऐकली मी तुम्ही म्हणताय मनोज जरांगे पाटील जर महाविकास आघाडीची सुपारी घेऊन हे करत असतील किंवा त्यांना आम्ही हे करू ते करू काय नेमके अडचण काय काय तुम्हाला कोण म्हटलं मनोज दरांगे पाटलांनी महाविकास आघाडीची सुपारी घेतली आहे का काय का तुमच्याकडे अरे तुम्ही मराठाच आहे ना काय असे उद्योग करताय त्या फडणवीसच्या चाटण्याच्या नादामध्ये काय तुम्हाला असं दाखवायचे का शर्यत करायची आहे का मी जास्त चाटतो का तू जास्त चाटतो ते दरेकर वेगळे ते लाड वेगळे तो सदाभाव खोत वेगळा आता तुमची एक भर त्याच्यामध्ये पडली तो एक शेलार बसलाय मुंबईत हा काय चाललंय काय नेमकं तिकीटासाठी चाललंय काय हे सगळं अरे थोड्या वाटू दा जातीवंत मराठा असाल ना तुम्ही तर थोड्या तरी लाज वाटू यार त्या मरून जरंगे पाटले बिचार आपलं घरदार त्यांनी तिथं सोडले वाऱ्यावर वा वा सोडले वा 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 आणि तो माणूस समाजासाठी लढतोय आणि तुम्ही त्याला त्या महाविकास आघाडीच्या मराठा समाजाची फसवणूक केली त्यांनी पण एवढी वर्ष त्यांच्या दावणीला तुम्ही नेऊन सांगताय का त्यांनी त्याची सुपारी घेतली का लाज वाटली पाहिजे बा वेगळे तुम्हाला जरा यार आमदार आहे तुम्ही माझे आमदार आपण ना भेटून बोलू काय बोल तुमची क्लिप ऐकली मी तुम क्लिप तु ले के ले के ले, मी तुमच्या त्या क्लिप वर बोलतोय आणि एक सांगू का दुसरं सांगतोय हाय ना जातीवंत मराठा आहे तू कोणाला जाऊन तिकडे कंप्लेंट केली ना माझी पोलीस स्टेशनला केली कुठे केली काही फरक पडणार नाही मी सांगतो पण तुमच्यासारख्या लाचारुमार लोकांमुळे ना आज ही मराठा समाजाची अवस्था आहे तर महाविकास आघाडीवाल्यांनी फसवलं ना म्हणून तर तुम्हाला माहित नाही का तुम्हाला फुकट आरक्षण दिलं का त्यांनी ते दिलं तर टिकलं का किती हजेरी करणार तुम्ही लोक अजून तुम्हाला तिकीट पाहिजे ना तुम्ही तुमच्या पक्षाच्या जीवात तिकीट घ्या जरा घ्या बाटल्यावर घसरू नका आज तुम्हाला मी फक्त फोन करून जा विचारते आई सांगतो नंतर मावळा येऊन गाठील मी पण पुण्यातच आहे मी पण पुण्यातच आहे लक्षात ठेवा भारतात नाही आहे जिल्ह्यातलाच माणूस आहे मी ऐक ना तू म्हणतो ना मी येतो तू सांगेल तिथे तू काळजी करू नको काळजी करायची गरज नाही मी न जाऊ परत जर मनोजाटला आयुष्यबात सांगतो ठीक ठीक परत याला सगळं विसरून जाईल राजकारणाने येते भाजप बिजप महाविकास आघाडी बिया आम्हाला काही घेणं देणं नाही ना? ठीक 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 समजलं का याला धमकी समजायची तर धमकी समजा किंवा अजून काय समजायचं तर अजून काय समजा